स्वागत आहे तुमचं इराच्या व्लॉगमध्ये गाईज. तर आम्ही निघालो शानग्रीला रिसॉर्ट अँड वॉटर पार्कला. सो आम्ही सगळे फॅमिली मधले, माझी बहिणी वगैरे, आम्ही सगळे निघालो होतो. इराला पण खूप मजा येत होती. तिला मस्त फ्रेश केलं आणि तिचा ब्रेकफास्ट राहिला तो आम्ही गाडीत खाऊ घातला तिला. नंतर असं मस्त छान छान व्हिडिओ काढले, कारण खूप दिवसानंतर आम्ही सगळेजण एकत्र गेलो होतो. तरी आमचे मामा आणि ते मिसिंग होते. नंतर आम्ही एंट्रीचा असा व्हिडिओ काढले. इराला खूप मजा आली, ती खूप क्लॅप करत होती, तिला खूप आनंद झाला होता. नंतर आम्ही लंच वगैरे केलं. लंच केल्यानंतर मी इराला तिची खिचडी नेली होती आणि पराठा तो ते खाऊ घातल्यानंतर आम्ही गेलो, कारण तिला बराच वेळ झाला, भूक लागली होती. खूप लांब होतं, मुंबईला होतं ते, त्यामुळं. नंतर इराला पण आहे ना त्या राईड्सच्या बबल्समध्ये बसायचं होतं आणि ती त्याच्यामध्ये बसून मस्त आम्ही तिथे फोटोशूट केलं. नंतर मग पाण्यामध्ये खेळायचं होतं म्हणून ती रितूसोबत मस्त पाय टाकून पाण्यात बसली. नंतर सगळेजण रेन डान्स खाली करत होते. मम्मा आणि माऊ तिला डान्स करत होतो. तिला पण छान वाटत होते, तिला डान्स खूप आवडतो. नंतर ते मोठ्या मोठ्या राईड्सचे जे बबल्स होते त्याच्यामध्ये ती बसली. नंतर आम्ही झोक्याची राईड करायला गेलो होतो. तो खूप मोठी राईड असल्यामुळे फक्त तिला आम्ही उभं करून शूट करून घेतलं. मी तिला त्याच्यामध्ये बसवलं नाही, कारण ती खूप घाबरली असती आणि खूप उंच जायचं ते झोका जेव्हा फिरायचा ना तेव्हा खूप उंच जायचा, त्यामुळे मी तिला त्याच्यामध्ये बसवलं आणि ती घाबरली असती आणि छोट्या मुलांना अलाव पण नव्हतं करत ते. तर त्यामुळे सगळेजण मस्त एन्जॉय करत होते त्या राईडची. आणि परत तिकडनं आल्यानंतर परत सगळ्यांना मस्त स्विमिंग करायची होती. मग इराचे मामा, दीदी आणि ते सगळेजण परत गेले. मग तिला पण त्यांना बघून बघून मला बोलत होती की मला पण जायचं जायचं, त्यांची मस्ती बघून बघून. पण मी तिला काय जास्त पाण्यात जाऊ दिलं नाही, कारण वेदर चेंज झालं की सर्दी आणि हे होतं, त्यामुळे मग मी तिला जास्त पाण्यात नाही दिलं. नंतर तरी पण तिने हट्ट केला आणि ती गेलीच. मग माझा भाऊ म्हणजे तिचा मामा, मोठ्या मामाने तिला मस्त पाण्यात घेतलं. तिला खूप मजा आली की मला घेतलं पाण्यामध्ये. मग ती पाण्यामध्ये परत पाय असं हे जात होता तर डीप करायची आणि हसायची. तिला खूप मजा आली. नंतर तिकडे अशा वेगवेगळ्या भरपूर राईड्स होत्या आणि सगळ्या मोठ्या मुलांसाठी होत्या. सो इराला मी जास्त बसवलं नाही, कारण त्या थोड्या फास्ट होत्या आणि ती बसली असती तर खूप घाबरली असती म्हणून. आणि किड्ससाठी जो प्ले एरिया होता तिथे थोडा 15-20 मिनटं पाऊस आल्यामुळे तो बंद ठेवला होता त्यांनी त्या दिवशी. सो मी तिथे रिस्क घेतली नाही तिला बसवण्याची, कारण चिखल असल्यामुळे आणि तिला इराला जास्त चिकचिक आवडत पण नाही. सो आम्ही ते स्किप केलं आणि नंतर मग असं बाकी सगळं आम्ही एन्जॉय केलं. आणि पूर्ण दिवस होता म्हणून त्यामुळे आम्ही खूप सारे व्हिडिओ मिस केले काढायचे आणि भरपूर एन्जॉय झाला आमचा. आणि असा दिवसाचा मस्त असा खूप छान दिवस गेला. नंतर आम्ही निघालो. झाल्यानंतर इरा झोप उशीर झाला. आम्ही तिकडनं इव्हिनिंगचा स्नॅक्स करून निघालो. नंतर आम्ही रस्त्यात थांबलो चहासाठी आणि आमचा दिवस खूप छान गेला, खूप एन्जॉय केला. सबस्क्राईब करा इराला आणि भरभरून प्रेम द्या. असेच छान छान व्हिडिओ तिचे येत राहतील, तर तुम्ही त्यासाठी सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कॉमेंट करा. Bye, stay tune.